6 मिनिटात एटीएम फोडून 14 लाख रुपये घेऊन चोरटे फरार, सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद. पुढे सविस्तर पाहण्यासाठी सूर्यवार्ता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. वाळूज पंढरपूर दरम्यानच्या नायगाव बकवाल नगर येथे असलेले ॲक्सिस बँकेचे एटीएम फोडून अज्ञात चोरट्यांनी 13,92,500 रुपये रोख रक्कम चोरून नेली. तसेच एटीएम मशीनची मोडतोड करून व एसी युनिट जळून नुकसान केले. ही घटना रविवारी रोजी उघडकीस आली. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती, छत्रपती संभाजीनगर पुणे महामार्गावरील वाळूज पंढरपूर दरम्यान गरवारे कंपनी समोरील नायगाव बकवाल नगर येथे ॲक्सिस बँकेचे एटीएम मशीन लावण्यात आलेले आहे. रविवारी रोजी मध्यरात्रीनंतर 1:45 वाजेच्या सुमारास चारचाकी वाहनातून आलेल्या 3 ते 4 चोरट्यांनी एटीएम कक्षात प्रवेश करून तेथील सीसीटीव्ही कॅमेऱ्यावर काळा स्प्रे मारला. त्यानंतर गॅस कटरच्या सहाय्याने एटीएम मशीन फोडून एटीएम मशीनच्या लॉबीमधील कॅश ट्रेसह 13,92,500 रुपये रोख रक्कम चोरून नेली. या प्रकरणी Hitachi payment services private limited या कंपनीचे चॅनल एक्झिक्युटिव्ह अविनाश रावसाहेब म्हस्के यांच्या फिर्यादीवरून वाळूज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान वाळूज पोलीस ठाण्याचे निरीक्षक राजेंद्र सहाने यांच्यासह गुन्हे शाखेच्या पथकाने घटनास्थळी भेट देत पाहणी केली. सूर्यवार्ता न्यूज प्रतिनिधी मनोज जाधव, वाळूज महानगर.
छत्रपती संभाजीनगर पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत वाळूज पोलीस स्टेशनमध्ये गरवारे कंपनीसमोर ॲक्सिस बँकेचं एक ATM आहे. त्या ठिकाणी आज दिनांक 16 फेब्रुवारी रोजी रात्री 1:45 अज्ञात 4 इसमांनी तोंडाला रुमाल बांधून ATM कक्षामध्ये प्रवेश केला आणि त्यांच्याकडचे जे स्प्रे होते ते काळ्या स्प्रेने तिथल्या CCTV कॅमेऱ्यावरती स्प्रे मारून जे कॅमेरे आहेत ते बंद केले. त्यानंतर गॅस कटरने ATM तोडून त्या ATMमध्ये असलेली कॅश ट्रे घेऊन तिथून ते पसार झाले. सदर घटनेची ती घटना सुरू असतानाच मुंबईच्या सर्वेलन्स टीमला सूचना मिळाल्याने त्यांनी ताबडतोब पोलीस नियंत्रण कक्ष छत्रपती संभाजीनगर येथे माहिती दिली. त्यानुसार रात्रगस्तीसाठी असलेले माननीय ACP प्रशासन हे जवळच पंढरपूर या ठिकाणी होते. तेथून अवघ्या 6 मिनिटामध्ये साहेब त्या ठिकाणी पोहोचले. तोपर्यंत एवढ्या 6 मिनिटाच्या वेळेमध्ये त्यांनी गॅस कटरच्या सहाय्याने ATM machine तोडून त्यामध्ये असलेली रोख रक्कम रुपये 13,92,000 हे घेऊन त्या ठिकाणाहून ते पसार झाले. हा गुन्हा करण्यासाठी सदर चोरांनी एका कारचा वापर केला. ती कार इतर दुकानांच्या CCTV कॅमेऱ्यामध्ये दिसून आलेली आहे. तसेच टोल नाक्यावर देखील ती आढळून आलेली आहे आणि त्या दिशेने गुन्ह्याचा तपास सुरू आहे.